तोंड बंद ठेवलं तर मासाही अडचणीत येत नाही. त्याचप्रमाणे आपण बोलताना शब्दांवर नियंत्रण ठेवलं तर नंतर आपल्यावरही पश्चातापाची वेळ येत नाही. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. आपल्याला चांगलं किंवा वाईट आयुष्य मिळालेलं नाही, ते फक्त आयुष्य आहे. चांगलं बनवायचं की वाईट ते आपल्या हातात आहे. प्रयत्न करताना पराभवाची शक्यता असतेच, पण जर तुम्ही प्रयत्नच केले नाही तर 100% पराभव हा होणारच. तुम्हाला जे काम चांगलं जमतं किंवा आवडीचं काम मन लावून करा. तुमची बुद्धी तुम्हाला पैसा मिळवून देणारा रस्ता आपोआप दाखवत जाईल. चार लोक काय म्हणतील हा विचार त्या चार लोकांनाच करू द्या. कोणी आपलं घर चालवायला येत नाही. भरवसा ठेवायला शिका की आपल्याला आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळ आल्यानंतर मिळतच असते. स्वभाव आणि विचार चांगले ठेवा. DP आणि स्टेटस तर सगळेच चांगले ठेवतात. माणूस दोन्ही गोष्टींमध्ये लाचार आहे. दुःखापासून तो लांब जाऊ शकत नाही आणि सुख कधीच विकत घेऊ शकत नाही. चेहऱ्यावरून फक्त रंग कळतात, माणसे समजायला तर ती वाचावी लागतात. तुमचा संघर्ष फक्त तुम्हालाच करायचा आहे, कारण लोक फक्त अंतिम निकाल पाहतात, तुमचा संघर्ष नाही. जीवनात संघर्ष या शब्दाला महत्त्व नाही, संघर्ष करणाऱ्याला महत्त्व आहे. आपल्या व्यवसायाला यशस्वी करण्यासाठी कोणतेही काम करण्याची तयारी ठेवा. जिथे तुम्हाला लाज वाटली तिथे तुम्ही संपलात. म्हणून समजा लोकांनी चेष्टा करू द्या, ते त्यांच्यासाठीच आहेत. आपण आपल्या कामातून त्याचे उत्तर द्यायचे. जी व्यक्ती कधीही आपली नसते तिच्यावर हक्क दाखवू नका आणि जी आपल्याला समजून घेऊ शकत नाही तिला आपले दुःख कधीही सांगू नका. तुमची डिग्री हा कागदाचा निव्वळ एक तुकडा आहे. तुम्ही कसे वागतात त्यावरून तुमचे शिक्षण दिसून येत असते. लक्षात ठेवा, पैसा नसलेल्या माणसापेक्षा स्वप्न नसलेला माणूस हा जास्त गरीब असतो. शेवटच्या क्षणी काम करण्याची सवय ही घातक असते. आपल्या दोषांवरचे उपाय नेहमी आपल्याकडेच असतात, फक्त ते शोधण्याची तसदी घ्यावी लागते. कधीकधी उत्तर न देणेसुद्धा एक प्रकारचे उत्तरच असते आणि बऱ्याचदा ते जास्त प्रमाणात प्रभावी असते.
उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिलात ना, तर वर्तमानासोबत भविष्यही तुमचं अवघड होऊन बसेल. तुमच्या निर्णयावर तुमची भीती नाही, तर तुमचा विश्वास दिसला पाहिजे. तुम्ही कोण आहात हे स्वतःजवळील क्षमतेने जगाला दाखवून द्या, तरच जग तुम्हाला ओळखेल. गगनभरारीचे वेड रक्तातच असावे लागते. जेव्हा आपण आपल्या मनाने एखादी गोष्ट ठरवतो ना, तेव्हा आपलं संपूर्ण शरीर आपल्याला साथ देतं. आपला तर सर्वात मोटिवेटर दुसरा तिसरा कोणी नसून आपण स्वतःच असतो. आपलं आयुष्य कसं आहे याबद्दल तक्रार करण्यापेक्षा ते आहे त्याबद्दल कृतज्ञ राहायला हवे. कारण आपलं जसं आयुष्य असतं ना, तेच कुणाचं तरी स्वप्न असतं. एका रात्रीत मिळणाऱ्या यशासाठी खूप जास्त संघर्ष हा करावा लागतो. तुम्ही कोण आहात ते स्वतःजवळील क्षमतेने जगाला दाखवून द्या, तरच जग तुम्हाला ओळखेल. समाजात बदल का घडत नाहीये? कारण गरिबांमध्ये हिंमत नाही, मध्यमवर्ग लोकांना टाईम नाही आणि श्रीमंतांना त्याची गरजच पडत नाही. कष्ट ही प्रेरक शक्ती आहे, जी माणसाची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेते. सुख पाहिजे असेल तर मध्यरात्री जेवू नये, शांती पाहिजे असेल तर दिवसा झोपू नये, सन्मान पाहिजे असेल तर व्यर्थ बोलू नये आणि प्रेम पाहिजे असेल तर कधीही मैत्री सोडू नये. असेच मोटिवेट करणारे विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.